मुंबईत वॉटर मेट्रो सुरू होतीये. मतदान केंद्राबाहेर मतदारांसाठी मोबाईल ठेवण्याची सुविधा देण्यात येणार आहे. आरबीआय पैसे कसे कमावते? हार्वर्ड विद्यापीठाकडनं ट्रम्प प्रशासनाविरुद्ध खटला दाखल करण्यात आलेला आहे. तर मुंबईत पावसाचा कहर सुरू आहे. आम्हालाही होती प्लेऑफची संधी असं पंत म्हणालाय. तर वॉर 2च्या टीझरनंतर अयानची भावनिक पोस्ट चर्चेत आलेली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 24 मे, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे वॉटर मेट्रो सेवेची. मुंबईतली वाढती वाहतूक कोंडी आणि लोकल प्रवासावरला ताण लक्षात घेता राज्य सरकारनं महत्वाकांक्षी वॉटर मेट्रो प्रकल्पाची तयारी सुरू केली आहे. डिसेंबर 2026 पासनं ही सेवा सुरू होण्याची शक्यता असून प्रारंभी 8 मार्गांवर जलवाहतूक सेवा राबवली जाणार आहे. या प्रकल्पासाठी कोची वॉटर मेट्रोच्या यशस्वी मॉडेलचा आधार घेण्यात येणार आहे. सध्या प्रस्तावित मार्गामध्ये नरिमन पॉइंट ते वांद्रे आणि वांद्रे ते वर्सोवा हे 2 महत्त्वाचे मार्ग आहेत आणि उर्वरित 6 मार्ग निश्चित करण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. या प्रकल्पाचा सविस्तर अहवाल सप्टेंबर 2025 पर्यंत सादर होणार आहे. ही सेवा सुरू झाल्यानंतर मुंबईतील समुद्री जलमार्गावरनं दररोज हजारो प्रवाशांना जलद आणि पर्यावरण पूरक प्रवास करता येणार आहे. या प्रकल्पासाठी कोची मेट्रो रेल लिमिटेड यांचं तांत्रिक सहकार्य घेतलं जात आहे. कोचीतील वॉटर मेट्रो ही भारतातील पहिली जलवाहतूक सेवा असून ती 2023 मध्ये सुरू झालेली आहे. कोची प्रकल्पाच्या यशामुळे मुंबईतही जलवाहतुकीला चालना देण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं संयुक्तपणे ही योजना आखली आहे. कोची वॉटर मेट्रोची वैशिष्ट्य उल्लेखनीय आहेत. सुमारे 747 कोटी रुपयांच्या खर्चानं उभारण्यात आलेल्या या प्रकल्पात 78 हायब्रिड इलेक्ट्रिक बोटी आणि 38 टर्मिनल्स तयार करण्यात येत आहेत. बोटी AC, wifi, CCTV आणि संचालित दरवाजे अशा सुविधांनी सज्ज आहेत. कोची शिपयार्डमध्ये या बोटी तयार करण्यात आलेल्या आहेत. या प्रकल्पासाठी जर्मन विकास बँकेकडनं आर्थिक सहाय्य मिळालेलं आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मतदान केंद्रांची. मतदारांच्या सोयीसाठी आणि मतदान दिवशीच्या व्यवस्थापनात सुधारणा करण्याच्या उद्देशानं भारत निवडणूक आयोगानं 2 महत्त्वपूर्ण निर्णय जारी केले आहेत. त्यानुसार मतदान केंद्रांच्या बाहेर मोबाईल ठेवण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. प्रचारासाठी मर्यादा देखील नव्यानं निश्चित करण्यात आली आहे. हे निर्णय लोकप्रतिनिधी अधिनियम 1951 आणि निवडणूक आचारसंहिता 1961 यांच्याशी सुसंगत आहे.
मोबाईल फोनचा ग्रामीण आणि शहरी भागांमध्ये वाढता वापर लक्षात घेतला, तसंच वृद्ध आणि महिला आणि दिव्यांग मतदारांना येणाऱ्या अडचणींचा विचार केला तर आयोगानं मतदान केंद्राच्या बाहेरच मोबाईल ठेवण्याची सुविधा आता देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मतदान केंद्राच्या 100 मीटरच्या आत केवळ बंद अवस्थेतील मोबाईल्स नेण्यास परवानगी असणार आहे. प्रवेशद्वाराजवळ सोप्या बॉक्सेस किंवा पोत्यांद्वारे ही सुविधा दिली जाणार आहे. मतदारांना मतदान केंद्रात मोबाईल घेऊन जाण्यास परवानगी दिली जाणार नाही. मात्र काही ठिकाणी परिस्थिती बिघडण्याची शक्यता असेल तर निवडणूक निर्णय अधिकारी याला अपवाद देऊ शकतात. मतदान गुप्ततेचा नियम यापुढेही काटेकोरपणे पाळला जाणार आहे. प्रचाराच्या संदर्भातही महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. मतदान केंद्राच्या 100 मीटरच्या अंतरात आत प्रचार करण्यास मनाई आहे. मतदानाच्या दिवशी उमेदवारांनी मतदारांसाठी अनौपचारिक ओळखपत्र देण्याचं ठेवले. मतदानाच्या दिवशी उमेदवारांनी मतदारांसाठी अनौपचारिक ओळखपत्र देण्यासाठी ठेवलेले मदत बूथ हे आता मतदान केंद्राच्या 100 मीटरच्या पलीकडे ठेवावे लागणार आहेत. भारत निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आणि निवडणूक आयुक्त डॉक्टर सुखबीर सिंग संधू आणि डॉक्टर विवेक जोशी यांच्या नेतृत्वाखाली आयोग मतदान प्रक्रिया कायद्याच्या चौकटीत पार पाडण्याबरोबरच मतदारांसाठी सुविधा सुधारण्यासाठी सातत्यानं नव्या कल्पना राबवत असल्याचं भारत निवडणूक आयोगानं कळवलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात आरबीआयची. देशातली सगळ्यात मोठी बँक असलेल्या आरबीआयनं केंद्र सरकारला लाभांश देण्याची घोषणा केली आहे. याबाबत बरीच चर्चा झाली. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आपल्या उत्पन्नातला किती भाग सरकारला देईल हे पाहणं मनोरंजक असणार आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की देशातली ही सगळ्यात मोठी सरकार नियंत्रित बँक पैसे कसे कमवते? ती तिच्या कमाईचा काही भाग सरकारला लाभांश म्हणून का देते? सरकारसाठी आरबीआय समस्या निवारक का बनते? गेल्या वर्षी आरबीआयनं आर्थिक वर्ष 24 साठी 2.1 लाख कोटी रुपयांचा विक्रमी लाभांश दिला होता, जो आर्थिक वर्ष 2023 मध्ये दिलेल्या 87,416 कोटी रुपयांच्या लाभांशांच्या दुप्पट होता. या वर्षी आरबीआयनं सरकारला 2.69 लाख कोटी इतक्या रुपयांपेक्षाही जास्त लाभांश दिलेला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया दरवर्षी तिच्या कामांमधनं पैसे कमावते आणि त्यातला काही भाग भारत सरकारला लाभांश म्हणून देते. हे हस्तांतरण इकॉनॉमिक कॅपिटल फ्रेमवर्क्सच्या नियमांनुसार होतं, जे 2019 मध्ये बिमल जालान समितीच्या सल्ल्यानुसार अद्यतनित करण्यात आलं होतं.
ECF नुसार आरबीआयला त्यांच्या बॅलन्स शीट्सच्या 5.5% ते 6.5% जोखीम बफर म्हणून ठेवावं लागतं. त्यानंतर उर्वरित रक्कम सरकारकडे हस्तांतरित केली जाते. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही व्यावसायिक बँक नाहीये, पण ती व्याज आणि परकीय चलन साठ्यातूनही कमाई करते. आरबीआय सरकारी रोख आणि ट्रेझरी बिलांमधनं भरपूर व्याज गोळा करते. या सिक्युरिटीज ही त्यांची मोठी गुंतवणूक आहे. आरबीआय आपले परकीय चलनसाठे सुरक्षित परकीय मालमत्तेत गुंतवते, ज्यामुळे व्याज आणि नफा मिळतो. अलीकडेच आरबीआयनं आपल्या सोन्याच्या साठ्यात वाढ केली आहे. सोन्याच्या किमती वाढल्यामुळे त्यांच्या उत्पन्नातही वाढ झालेली आहे. विशेषतः व्याज दरातील चढ उतारांच्या वेळी व्यापारातनं पैसे गोळा करण्यासाठी आरबीआय खुल्या बाजारात सरकारी सिक्युरिटीज खरेदी आणि विक्री करते. रिझर्व्ह बँक रेपो ऑपरेशन्स सारख्या तरलता विंडोद्वारे बँकांना पैसे कर्ज देते आणि त्यावर व्याज वसूल करते. आरबीआय नोटा छापतं. उदाहरणार्थ 500 रुपयांच्या नोटेची छपाई करण्याचा खर्च काही रुपये आहे, परंतु त्याची किंमत 500 रुपये आहे. या फरकातून आरबीआय नफा कमवते. आरबीआय ही सरकार आणि व्यावसायिक बँकांना कर्ज व्यवस्थापन आणि क्लिअरिंग सारख्या बँकिंग सेवा सुद्धा प्रदान करते, ज्यासाठी ते शुल्क वापरलं जातं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे ट्रम्प प्रशासनाविरुद्धच्या खटल्याची. हार्वर्ड विद्यापीठात आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांचे प्रवेश रद्द करण्याशी संबंधित प्रकरण आता न्यायालयात पोहोचलंय. या प्रकरणी हार्वर्ड विद्यापीठानं अमेरिकेच्या ट्रम्प सरकारविरुद्ध खटला दाखल केलेला आहे. न्यायालयाच्या नोंदींमधून ही माहिती मिळालेली आहे, ज्या अंतर्गत हार्वर्ड विद्यापीठानं राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या नेतृत्वाखाली अमेरिकन सरकारच्या आयव्ही लीग शाळेतल्या आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांचे प्रवेश रद्द करण्याच्या निर्णयाविरुद्ध हा खटला दाखल केला आहे. हार्वर्ड विद्यापीठाच्या आयव्ही स्कूलनं बॉस्टनच्या फेडरल कोर्टात ट्रम्प सरकारविरुद्ध खटला दाखल केला, ज्या अंतर्गत आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांचे प्रवेश रद्द करण्याच्या ट्रम्प प्रशासनाच्या निर्णयाचं वर्णन अमेरिकन संविधानातील पहिल्या दुरुस्तीचं आणि इतर संघीय कायद्यांचं स्पष्ट उल्लंघन म्हणून केलं गेलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात हवामानाची. महाराष्ट्रात अवकाळी पावसाचा कहर सुरूच आहे. राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडतोय. या पावसामुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालंय आणि हवामान खात्यानं मुंबईसाठी रेड अलर्ट जारी केलाय. येणाऱ्या भरतीमुळे समुद्रात खळबळ उडालेली आहे. त्यामुळे 4 ते 5 मीटर उंच लाटा उसळणार आहेत. त्यामुळे या काळात नागरिकांना समुद्राजवळ जास्त जाऊ नये असं आवाहन महानगरपालिकेनं केलेलं आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. यंदाच्या IPLमध्ये आम्हाला सुद्धा प्लेऑफ गाठण्याची संधी मिळत होती, परंतु कामगिरीत सातत्य नसल्याचा फटका बसलाय, अशी कबुली लखनौच्या संघाचा कर्णधार रिषभ पंत यांनी दिली आहे. एकीकडे सातत्याचा अभाव आणि त्यातच काही सामन्यात झालेले निसटते पराभव यामुळे लखनौ संघाला 13 पैकी 6 सामन्यांमध्येच विजय मिळवता आलाय, तर 7 सामने गमावले आहेत. आता त्यांचा अखेरचा साखळी सामना बंगळुरू संघाविरुद्ध 27 तारखेला होणार आहे. कशा प्रकारे आपल्याला निर्णायक खेळ करता येईल याचा विचार आम्ही करतोय. काही सामन्यांमधनं आम्ही ते सिद्धही केलं होतं. त्यावेळी आम्हालाही प्लेऑफमध्ये स्थान मिळवण्याची संधी मिळाली होती, पण महत्वाच्या क्षणी आम्ही मागे पडलो. शेवटी हा खेळाचा भाग असतो, असं पंत म्हणालाय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूया दिग्दर्शक आयान मुखर्जीची. ब्रह्मास्त्र सारख्या सिनेमामधनं नाव कमावलेला दिग्दर्शक आयान मुखर्जी सध्या आपल्या आगामी चित्रपट वॉर 2 मुळे चर्चेत आलेला आहे. अयाननं सोशल मीडियावर भावनिक पोस्ट शेअर करत प्रेक्षकांच्या उत्सुकतेला नवा आयाम दिलाय. ही फक्त ॲक्शन फिल्म नाहीये, तर एक शक्तिशाली कथा आहे. चित्रपटातील कथा ऐकतानाच मी भारावून गेलो होतो. यातली पात्र, त्यांचे संघर्ष आणि भावना ही गोष्ट केवळ मोठ्या ॲक्शन सीन्स पुरती मर्यादित राहत नाही, असं तो म्हणालाय. त्यानं ऋतिक रोशन आणि NTRच्या अभिनयाचं कौतुकही केलंय आणि त्यांच्या सादरीकरणाला भावनिक गुंतवणूक असलेली स्टार पॉवर असं वर्णन केलंय. अयाननं निर्माता आदित्य चोप्राचेही विशेष आभार मानले आहेत. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.